जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या aadivasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय खेकडी गरवाय. सुरेश केदारी आणि मा आम्ही दोघ आलोय खेकडी गरवाय. तर बघू आज आपल्याला कवड्या खेकडी मिळत्या. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग गराने बांधून घेतो. बघा, कोंबडीची आतडी आणलेली, काडीला असं बांधून घेणार आहे आपण आणि त्याच्यानंतर मग खेकडी गरवाय सुरुवात करणार आहे. मित्रांनो, इथून वरती जायचं आहे आपल्याला खेकडी गरवीत हे वाड्याना. तर जिथं बिळावा आहे खेकडीची किंवा कपारी वाया तिथं गरवून बघणार आहे. लागत आहे वाटत ना.
लापेट नाही ना
हम्म तर बघू कवड्या खेकडी मिळत्या.
नाही ना, गाड्या होतीच ना.
हम्म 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 मित्रांनो, हाय बरं का इथं खेकाड, बघू त्या लागत आहे का नाही हाती. नाही ना. पहिला एक खेकाड मिळालाय, दुसरा एक खेकाड लागला मित्रांनो. हेरा, हा हा मस्तच, एकच नंबर. हो बघू बघू, हा जबर आहे हो, मस्त. पळ म्हणू आता कोणी पळत आहे.
आणि मोठा
गेला बर.
आपला का मग ते हे ते या माहित आहे मला, त्याच्यावर तो खाली चला.
इकडं पण बिळ आहे बरं का.
सोडून देतोय.
मित्रांनो, खेकाड डसलाय तरी सुरेश दादाना काढला मला वाटत. मोठा खेकाड आहे. हा बरा आहे का? हा बरा होता पण निभार डासला हाताला. मित्रांनो, आपण इकडं आता वरती आलोय. इथं हे उंबराच्या खोडात पण एक चांगला खेकाड आहे, पण त्या काय आपल्याला धरता येत नाही बरं का. बघा आता कसला झटका द्या तो.
डेंजर आहे.
सोडला.
अरे बापरे. असं काय डेंजर खेकडा आहे हो.
हम्म लागेल का? तुमचा हात लागला?
नाही हाताला लागलं. हे काय ना सरकार नाव खाली टाकायला लागले हो.
हम्म
लय आत नका डसू. डसलंय का?
नाही.
नका.
मित्रांनो, एक चांगली खेकड मिळाली बरं का गरून. हेरा एकच नंबर खेकड आहे. बघू बरं, बघू. पांगड शिंगड मोडला. हेरा आवडी मठ्ठी आहे. घ्या बारीक बारीक बारीक. मित्रांनो, परत या खेकाड आपल्याला हाताला लागलाय. बघू आता सुरेश दादा काढितो का नाही त्याला.
अरे हे
गेला चांगला होता की.
चांगला खेकडा आहे.
शिंगडा पागळवलाय बघा, हे बघा शिंगडा. आ, चांगला खेकडा आहे, पण आता त्या दगडात आहे, निघात का नाही काय काढीन. सुरेश दादा पंटर आहे, गरवून खेकडीदार आहे सुरेश दादा, पंटर आहे तसा, त्याच्यामुळं तो त्या खेकाड काढणार.
एक पाकडे झालाय.
पागळवीन ना त्या. हम्म.
या बाई आवडीचे पाकडे.
<laughs> चांगला खेकडा आहे हो.
काका म्हणून काय सातकाट काय नो नाही एकदा धरला ना माझ्या जाम मग नाही सोडी तो, पण त्या पगळवायला पाहिजे ना त्याला.
हम्म.
त्या पगळवायला का मग नाही जमत ती.
गरवून आवड्या खेकडी मिळाल्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.